3 वाजता संत जनाबाई ज्यावेळेस जात्यावरती दळण करायच्या, सुंदर माझे जाते ग फिरते भौतुक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठलवा. पहाटे 3 वाजता संत जनाबाई दळण करायच्या मायबाप, आणि तो विठेवर थांबलेला विठ्ठल जनाबाई ये रे बा विठ्ठला म्हणल्याच्या नंतर देव सुद्धा संत जनाबाईला दळण दळू लागायचे. बरं, आणखी मंदिरामध्ये काकडा चालू होता. काकड्याचा टायमिंग किती असतो? पहाटे 4. 3ला जनाबाई बोलवायच्या आणि 4ला हे सगळे वारकरी मिळून कुठे यायचे? मंदिरामध्ये यायचे पांडुरंगाच्या. आणि मंदिरामध्ये आल्याच्या नंतर उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, दर्शन द्या सकळा, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा, संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा, अवघे झाले ती गोळा, सोडा से जे सुखे, सोडा से जे सुखे, आता पाहू द्या मुख कमळवा. हे सगळे वारकरी सुंदर असा काकडा करायचे. एक वारकरी चॅप्टर असते, वारकरी महाराज धोत्रच का असणार पण असले चॅप्टर राहते की बस. कसं सांगू का? एक वारकरी म्हणला, हे बघा ज्याच्यासाठी काकडा करता ती कुठं आहे बघा. परत कवाड अडोनी पाहता ती जगजेटी. ज्याच्यासाठी आपण काकडा करतोय तेच उपस्थित नाही ना. महाराज कानाने ऐकायला येत नाही, दात गेले तरी करकरा दाडा खुलाले, कुठं गेलं ही कुठं गेलं ही म्हणून. मी एका वारकऱ्यांना म्हणलं, जनाबाईच्या घरी गेला असं, चला जाऊ. देवा जनाबाईच्या घरी आले आणि हे बघ देवा, कुणाचा अधिकार आहे वारकऱ्यांचा? देवा आम्ही तुझ्यासाठी मुलांना पांघरून घालून आम्हाला काकड्याला येऊ देत नाही, तरी आम्ही त्यांना पांघरून घालून झोपून आम्ही तुझ्यासाठी येतो भगवंता. आणि तो इथं असं येऊन बसतो का रे दळणदळीत? आणि हे बघ तुला सांगायला बघ, तू उद्यापासून जनाबाईच्या घरी यायचं नाही. देवानं अशी खाली मान घातली. देव म्हटले मी प्रयत्न करतो, जमलं तर ठीक. आणलं महाराज वडून, राह विठेवरती उभा, विठेवर उभा राहिला विठ्ठल. आणि मायबाप दुसरा दिवस परत उजळला. उठा उठा साधू संत साधा पुले हित, साधा पुले हित. हित साधण्यासाठी सगळे परत मंदिराकडे. परत एका वारकऱ्याने सांगितले, बघा ज्याच्यासाठी काकडा करतोय तो आहे का नाही बघा. परत कवाडाडोनी पाहता ती जगजेटी. महाराज परत पाहिलं, परत विठ्ठलीकडं संत जनाबाईने म्हणत, सुंदर माझे जाते ग फिरते भौतुक, ओव्या गाऊ कौतुकी तू ये रे बा परत येरेबा विठ्ठला गेले. असं किती दिवस चाललं, ही वारकरी धरून आणायचे थांबवायचे, ही परत जायचं, धरून आणायचे थांबवायचे, ही परत जायचं, असं लगातार 8 दिवस ठरलं. वारकऱ्यांनी असा विचार केला, ह्याला बोलून काहीच उपयोग नाही, मग करायचं काय? आपण त्या जनीला जाऊन सांगू की जने तू येरेबा विठ्ठला म्हणायचं नाही. सगळे गेले महाराज जनाबाईच्या घरी आणि जनाबाई सुंदर माझे जाते असं तू येरेबा विठ्ठला असं म्हणली महाराज. आणि म्हणल्याबरोबर भगवंत तिथे हजर झाला. त्यावेळेस सर्व वारकऱ्यांनी सांगितलं, हे जने, तुझ्यामुळे तुझ्या नादानं आमचा देव, तुझ्या नादानं हा विठ्ठल, तुझ्या नादानं हा आमचा प्राण सखा तुझ्या घरी येतोय ग. आम्ही काकड्यासाठी त्याच्यासाठी सगळे एकत्र रावळामध्ये येतो. जने तू येरेबा विठ्ठला म्हणू नको ना. महाराज मला सांगा, या जिबीला त्या देवाचं नामचिंतन घ्यायची जर सवय लागली की अशी जीभ वळवळ वळवळ करती पहा. दुसऱ्या दिवस उजळला, जनाबाईने विचार करू लागली की येरे बा विठ्ठला म्हणायचं नाही आपल्याला. या वारकऱ्यांनी सांगितलंय की ए जने तू म्हणू नको येरे बा विठ्ठला, काय करू आता मी, माझ्यावरती खूप मोठं धर्मसंकट आलेलं आहे. असा जनाबाई विचार करत असताना मायबाप काय करू मी आता. आणि दुसरा दिवस उजळला, 3 वाजले, 4 वाजले, 4:30 वाजले, 4:30 वाजून 2 मिनिट झाले. देव आतुरतेने वाट पाहते जनाबाईची, माझी जनी मला कस काय बोलवत नाही, माझ्या जनीचा मला बुलावा काय येत नाही. कोण वाट पाहते? विठ्ठल पांडुरंग परमात्मा. त्या जनाबाईची वाट पाहत असताना मायबाप जनाबाई मनातल्या मनामध्ये विचार करू लागली की माझा देव, माझा भगवंत, मी त्याच्यापासून कशी लांब राहू. पळून आलं महाराज घरी. कोण? काळ. आता कोण काळ म्हणता तुम्ही? जनाबाईने बरेच भगवंताला शिव्या दिल्या.
अरे विठ्ठल मूळ मायेच्या, अरे विठ्ठल मूळ मायेच्या
मूळ मायेच्या कारट्या तुझी रांड झाली. अधिकार आहे मायबाप. संत जनाबाई विठ्ठलाला शिव्या घालू लागल्या. मायबाप, माझा पांडुरंग आला कुठं? जनाबाईच्या झोपडीमध्ये आला आणि विचारला, अगं जना, ए जना, का मला बोलवलं नाहीस ग? हे बघ देवा, तुला बोलवलं ना ही लोक त्रास देतात पहा, मला त्रास झाला देवा, चालेल, मला सहन होईल देवा, मला त्रास झालेला, पण देवा ऐक, तुला कोण काय म्हटलेलं मला नाही आवडणार देवा. त्या वारकऱ्यांनी मला सांगितलं की तुला बोलवायचं नाही, तुला वाटतं का ग जने तुझ्या देवाला नावं ठेवावी म्हणून? संत जनाबाई देवाशी बोलू लागल्या. त्यावेळेस भगवंताने एक मार्ग काढला महाराज. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी. कोण आहे तो? देव आहे. संत जनाबाईला पांडुरंग परमात्म्याने सांगितलं, हे बघ मी तुला एक मार्ग देतो. कुठला? तू मला येरे बा विठ्ठला म्हणून तुला सांगितले ना त्या वारकऱ्यांनी, ठीक आहे जना, तू म्हणू नको येरे बा विठ्ठला. काय म्हण मग? अगं जना, मला कुठल्या तरी वेगळ्या रूपामध्ये तू बोलव. विठ्ठल महाराज गेले, जनाबाईला असं सांगितलं, जनाबाई कामामध्ये कुठल्याच प्रकारचं चित्त नाही, बस मला देवाला कुठल्या तरी वेगळ्या रूपात बोलवायचे. म्हणून तिने भगवंतासाठी वेगळ्या रूपामध्ये पांडुरंगाला बोलवण्याचा तिनं मार्ग शोधला महाराज. ज्याचा हात, भगवंताचा हात ज्याच्या डोक्यावरती आहे त्याला जगातली कुठलीच शक्ती ही रोखू शकत नाही. आणि संत जनाबाई पांडुरंग परमात्म्याला बोलवण्यासाठी कुठल्या रूपात, वेगळ्या रूपात बोलवण्यासाठी यशस्वी झाल्या. कुठलं रूप आहे? ये ग ये ग विठाबाई.
माझ्या पंढरीची आई.
संत जनाबाई विठ्ठलाला बोलवत असताना एका वेगळ्या रूपामध्ये बोलवले माझ्या पांडुरंग परमात्म्याला. आणि कुठलं रूप आहे ते? माझ्या पांडुरंग परमात्म्याला येगा येगा विठाबाई म्हणतायत.
हे बघा मायबाप, देवानं माझ्या काय केलं? एकसारख्या जनाबाईच्या झोपडीकडे न जाता काय केलं? रुक्मिणी मातेच्या शृंगारगृहामध्ये गेला माझा देव. सुंदर अशी पैठणी घातली, सुंदर असा केसांना गजरा लावला आणि काय केलं? केसांना गजरा लावला, नाकामध्ये नथ घातली, हातामध्ये सुंदर अशा बांगड्या घातल्या. कोणी घातल्या? माझ्या देवाने. कोणासाठी घातल्या? भक्तासाठी घातल्या. कोण भक्त? कधी कधी रुक्मिणी मातेला सुद्धा ताण यावा की हा नेमका जनीकडे जाऊन करतो काय? त्या भक्तासाठी माझा देव विठाबाई झाला. सुंदर असा पदर घेतला. घ्या पदर, हा घ्या घ्या ग माय, घ्या, देवाने घेतले, घ्या पटकन.
हे माझ्या पंढरीची आई,
आणि आता काय म्हणले? आता काय म्हणले? माझी पंढरीची आई, माझी विठाबाई निघालेली आहे. संत जनाबाईच्या झोपडीकडे माझी विठाबाई निघालेली आहे. झोपडीमध्ये गेले. हे बघ जने, जनाबाईने प्रथमतः ओळखलं नाही माझ्या देवाला. इतकी सुंदर, इतकी मनमोहक, इतकी आकर्षक, इतकी लांब लांब केसावाली बाई आसन कोण? अशी माझी जना विचार करत होती. या निलंग्यामध्ये तुमच्या गावच्या महिला मंडळांनी माझ्या शब्दाला मान दिला, माय पदर घेतले, माझ्या शब्दाला मान दिला, त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद मी मनापासून व्यक्त करते. माझी सगळी टीम सुद्धा तुमचे धन्यवाद मनापासून व्यक्त करते. ते विठा माऊली, विठाबाई, विठाबाईचं रूप घेऊन पांडुरंग परमात्मा गेला आणि जशी ती म्हणू लागली, ये ग ये ग ये.
माझ्या पंढरीची आई, माझ्या पंढरीची आई, माझ्या पंढरीची आई, दे माझी चंद्रभागा, आई माझी चंद्रभागा, ओ भीमानी चंद्रभागा, आ तुझ्या चरणाची गंगा. हे माझ्या.